जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी सतीश आणि तुम्ही बघता Headline Insight YouTube channel. तुम्ही कधी विचार केला आहे का की एका देशात पर्यावरणाच्या आपत्तीमुळे बंद झालेली विषारी केमिकल फॅक्टरी दुसऱ्या देशात कशी काय पुन्हा सुरू होऊ शकते? आज आपण बोलणार आहोत इटलीतील मिटेनी फॅक्टरीबद्दल, जी आता भारतातील रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे परशुराम येथे हलवली गेली आहे, म्हणजे आपल्या कोकणात. ही गोष्ट आहे फॉरेव्हर केमिकल्सची, ज्याने लाखो लोकांचे जीवन उद्ध्वस्त केले. चला तर सुरू करूया. एकोणीसशे सत्तरच्या दशकात इटलीच्या विकेन्झा प्रांतात मिटेनी एस पी ए ही फॅक्टरी सुरू झाली. ही फॅक्टरी पी एफ ए एस म्हणजे पेर आणि पॉलिफ्लुरो अल्काइल सबस्टेन्सेस नावाच्या केमिकल्सची निर्मिती करत होती. हे फॉरेव्हर केमिकल्स म्हणून ओळखले जातात, कारण ते निसर्गात कधीच विघटित होत नाहीत. ते पाणी, माती आणि हवेत मिसळून राहतात. दशकानंतर या फॅक्टरीमुळे परिसरातील पिण्याचे पाणी प्रदूषित झाले. सुमारे साडेतीन लाख लोक प्रभावित झाले. हे केमिकल्स कॅन्सर, हार्मोनल डिसऑर्डर्स आणि इतर गंभीर आजारांना कारणीभूत ठरले. इटलीच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या मते ह्युमन शरीरात या केमिकलची मर्यादा आठ नॅनोग्रॅम प्रति मिलीलिटर पेक्षा जास्त नसायला पाहिजे. पण विचार करा, त्या फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराच्या शरीरात हे केमिकल किती सापडले? शंभर दोनशे नॅनोग्रॅम नाही, चक्क एक्क्याण्णव हजार नऊशे पर्यंत सापडले. स्थानिक रहिवासी आणि इतर पर्यावरण कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतर दोन हजार अठरा मध्ये ही फॅक्टरी दिवाळखोरी आणि प्रदूषणामुळे बंद करण्यात आली. इटली सरकारने याला पर्यावरणीय आपत्ती म्हणून घोषित केले आणि कठोर कारवाई करत प्रमुख लोकांना तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. पण गोष्ट इथे संपत नाही. दोन हजार एकोणीस मध्ये त्या कंपनीने केमिकल बनवणाऱ्या मशीन्सचं ऑक्शन केलं आणि फक्त एका कंपनीने बीड केलं, ती म्हणजे विवा लाईफ सायन्सेस, जी लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीजची उपकंपनी आहे. फॅक्टरीचे मशीन्स आणि पेटंट्स भारतीय कंपनी लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज ने विकत घेतले. हे सगळे उपकरणे जहाजाने भारतात आणले गेले आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रात पुन्हा उभारले. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून ही फॅक्टरी पूर्ण क्षमतेने सुरू आहे आणि तेच विषारी केमिकल्स उत्पादित करणार आहे असं सांगितलं जातं. भारतात पी एफ ए सारख्या केमिकल्सवर कठोर नियम नाहीत. कोकणातील नद्या, समुद्र आणि स्थानिक समुदायांना याचा धोका आहे. इटलीत जे झाले ते इथे होऊ नये म्हणून जागरूकता आवश्यक आहे. तज्ज्ञ सांगतात की हे केमिकल्स पाण्यात मिसळून आरोग्य समस्या निर्माण करू शकतात, जसे की कर्करोगाचा धोका, थायरॉइड सारख्या समस्या, हार्मोनल विकार, जन्मदोष, रोगप्रतिकारक शक्तीचे नुकसान, यकृत आणि किडनीचे नुकसान, इतर आरोग्य समस्या जसे की आईच्या दुधातून नवजात बालकांपर्यंत पोहोचण्याची शक्यता, ज्यामुळे पुढच्या पिढ्यांवर परिणाम होणार. ही केवळ फॅक्टरीची गोष्ट नाही, तर जागतिक पर्यावरण अन्यायाची आहे. इटलीत असुरक्षित मानली जाणारी फॅक्टरी भारतात का स्वीकारली जाते, यासाठी कोण जबाबदार आहे? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही या मुद्द्यावर आवाज उठवा, स्थानिक अधिकारी आणि सरकारला प्रश्न विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.